महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हा, गौतम सोनवणे.
हम्म.
हा, तुम्हाला काय?
त्रास, हा आपल्याला त्रास झाला तर तेच जिम्मेदार राहतील.
हा हा तुम्ही किती वर्षापासून राहत होते बाबा इथे?
मी आता लई दिवस वर्ष झाले साहेब. हा, त्याला त्याला माहित नाही, ते लहान लहान आहे आतापर्यंत, काय बोलावं त्याला.
करतो अतिक्रमण करायला तुम्ही आले साहेब,
विरोधात करता म्हणे. मी त्यांच्यासाठी आलो, मी त्यांच्यासाठी.
कोणासाठी? अतिक्रमण धारकासाठी आले ना तुम्ही.
मग मग
अतिक्रमण कसं करू शकता या ठिकाणी?
तीन जागा आहे ना,
कोणाची
त्यांची जागा आहे ना,
असं कसं आहे?
शासनाची जागा आहे भाऊ,
लागा घ्या दहा लोक इड, घ्या दहा
कोण सांगितलं जागा आहे?
शासनाची जागा आहे, शासनाची जागा आहे, शासनाची जागा आहे.
लोक इड, दहा लोक त्यांच्याकडून बोलतील, त्यांची जागा आहे. हे धंदे बंद करा, हे
माझ्याकडे कागद आहे साहेब, शासनाची जागा आहे ना,
द्या ना.
धंदे बंद करा,
माझ्याकडे शासनाची जागा आहे.
नाही नाही, पेपर आहे ना, पेपर आहे ना,
हे धंदे बंद करा, हे धंदे बंद करायचे,
कोर्टाची केस फाईल आहे माझ्याकडे, दाखवतो ना मी, माझी बाईट घेता,
पेपर द्या ना, दाखवा लगेच ना.
हे धंदे बंद करायचे.
बाईट घेताना
पेपर आहे ना, पेपर आहे ना, दाखवा.
तुम्ही एक राजकीय नेत्याच्या आडून तुम्ही करताय हे सगळं. हा, तुम्हाला किती घ्यायचं घ्या, मला काय फरक नाही पडत, समजलं का?
एक एक गरीब माणसावर तुम्ही हे करता, अत्याचार करताय.
गरीबाला त्रास देऊ नका. ह्यो माणूस जर मिळाला ना, ह्यो माणूस जर मिळाला ना, तुम्ही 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 समजलं का?
अरे तुम्ही देऊ राहिले गरीबाला त्रास, जबाबदार तुम्ही साहेब. त्या माणसाला घेऊन फिरू लागले. हो, तुम्ही त्या माणसाला त्या माणसाला अडून काय गरज नाही मला.
या जागेवर तुमचा डोळा आहे, या जागेवर तुमच्या गाडीत दम पाहिजे ना, कमवा ना मग, कमवा, दुसरी घ्या.
माझ्याकडे सगळे, माझ्याकडे सगळे तुमचा डोळा आहे. कोण तुम्ही कमवा, तुम्ही कशाला तेवढे टाकता?
आम्ही मी लोकांच्या मी जिडं अन्याय होईन तिथं मी आहे, जिडं बी अन्याय होईन प्रसाद कोरके भाजप म्हणून तिकडे उभा राहणार आहे, समजलं का?
खरं न्याय. हो ठीक आहे ना दादा, कोरके ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना, हो ठीक आहे.
हा, अरे तुमचं स्वतःच गाडीत दम नाही जमा कमावायचा आणि लोकांच्या जमिनीवर दाखवू राहिले तुम्ही.
अरे हो ना बाबा, हो ना.
हा नीट बोला.
जागा या माणसाची आहे ना, मग तुम्ही ताबा करा कुशल जागेवर.
हा, हे माणूस बिचारा आज, हा हे माणूस बिचारा आज कोणत्या कंडिशन मध्ये दिसतो? हा, एक राजकीय नेत्याच्या तुम्ही आडून हे करू आले का? हा,
नाव सांगा.
सुरेश कडवा पाठाण
जमीन कोणाची आहे?
माझीच आहे ना, माझी जात हे काय आहे त्याचं प्लॉट आहे हो.
कुठे आहे जमीन तुमची? कोण ठिकाणी जमीन तुमची?
हा, हे सोनवणीच्या बाजूला.
कोण ठिकाणी? अच्छा
हा, एकूण सावळे राम आहे.
अच्छा.
आता आता काय, आता मला एवढं काही आम्ही नाही,
गट नंबर काय आहे ना ते?
राहुल, ती फाईल ठेवली मी टेबलवर, आण बरं.
कारण की टॅक्स भरतो, सगळ्या भानगडी करतो मी.
टॅक्स होते तुमच्याकडं
टॅक्स पावती सगळं भरता?
हा आहे ना, भरलेले आहे ना,
सगळे
सगळे?
भरलेले, हा भरलेले, असं नाही की नाही म्हणून.
हा,
आता हे विनाकारण त्रास द्यायला हा आम्हाला,
तुम्हाला न्यायाची भूमिका कोणा कोण पाहिजे? न्यायाची भूमिका मुख्यमंत्री पण जाणार आहे का?
कारण की मग आता आपण पाहून आता जर काय आपल्याला मिळालं नाही आलं तर बस झालं आपल्याला, काय आहे की नाही,
ठीक.
तुला ते म्हणायचं.
काय अन्याय काय होतो तुमच्यावर?
अन्याय काय आता हे बळकावण्याचा प्रयत्न चालला ना, हे सोनवणे पळूदबडी एखादा म्हणता की बाबा नाही आमचं काही नाही, बाप तेच म्हणत होता आमचा काही संबंध नाही बाबा.
कोण बळकवतं?
मग आता सांगा बरं हे पोराला काय करायला पाहिजे? हे ना मग ते मानायचं काही, आता आपणच मी मै जागा आहे मै जागा करायची, चांगलं शोभ होतं त्याला नाही.
आता साधं उदाहरण घ्या, आता हे चुलीसाठी जागा दिली ती मी एका चुलीसाठी, बोला परेशान होते मायबाप. आता त्याचं हे असं फळ लागत आहे, आपण उपकार तर नाहीच नाही पण, आणि आजपर्यंत बोललो नाही आपण, आणि तरी त्याला म्हणजे काही आहे का की नाही.
म्हणजे तुम्ही त्यांना जागा दिली चुलीला?
हा, हे चुलीसाठी दिली ती एक थोडी पुढं.
ही पाच फूट जी आली इकडे ती ना, मी बोलतो कमिशनर साहेबाला बोलतो.
हा हे हा तेच आहे ना, असं आहे ना ते. अजून काय सांगू, पण ते म्हणत होते ना,
मग तुम्हाला काही धमक्या बिमक्या?
पण मग ते असंच ना, मग आता हे काय मुलाला धमकी देत, हा ते नळ घ्यायसाठी आलता तर ते त्याला बी हे करायला लागले, आमची जागा आहे.
म्हणजे तुम्हाला काही मुलाला बाळाला धमक्या बिमक्या?
हा मग तेच ना, मग आता आमची जमीन आहे म्हणजे तुमची कोण येतं पाहू, हा असं म्हणजे धमकी म्हणजे काय असं व्हायला नको होतं ना शेजारी असताना.
अच्छा, हां. म्हणजे तुमच्या जीवाला धोका आहे, धोका आहे यांच्यामुळं.
हा धोका, हा मग तेच ना, उद्या सकाळ काही जरी झालं तर तेच जिम्मेदार सोनाने थोडक्यात दुसरं काय,
कोण? अच्छा, ओके.
मुला बाळाला त्रास झाला तर तेच आपल्याला जे असं कागद आहे ना, आहे ना पावत्या बरोबर आहे, आहे ना, कंप्लीट भरेल लगे भरेल, हा बस पेर कार्ड नाही बस, हा नाही सध्या, हा हम्म.
तुमच्याकडे या जमिनीची पुरी टॅक्स होते? हां, इथं पीआर कार्ड तर नाही, काहीच नाही, डॉक्युमेंट्स काहीच नाही, बरोबर आहे? हां, म्हणून गौर हां
पी आर कार्ड आहे, सरकारी जमीन नसतं होत रे.
हा नाही ना,
म्हणजे गव्हर्नमेंट जे म्हणून तुम्ही हडप करताय ते.
हा हा नाही नाही हडप करू शकत नाही ते, कसं काय, नाही, ते चुकीचं आहे बोलणं त्याचं.
हां, तुमच्याकडे पुरं आहे.
हा.
बरं, न्याय भेटेल तुम्हाला.
अ, भाऊ, आज काय प्रकार तुमचा प्लॉटच्या विषयी काय सांगतात?
विटखेडा छत्रपती संभाजीनगर येथे सुरेश कडोबा पठाडे हे ऑक्सिजनवरती आहेत. त्यांचा प्लॉट हा विटखेड्यामध्ये आहे आणि त्या प्लॉटवर त्यांच्या बाजूचे जे गौतम सोनवणे म्हणून आहे, ते स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजतात आणि त्याच्या मागे राजकीय वरद हस्त आहे आणि तो तो त्यांचा जो प्लॉट आहे त्या सुरेश कडोबा पठाडेचा, त्यांना त्या बळकवायचा आहे. तर त्याविषयी आम्ही मोहीम राबवली आणि आम्हाला न्याय द्यायचा आहे त्याच्यामध्ये भाजपकडून किंवा सगळ्या स- आमचे जे विरोधी पक्ष नेते आहेत, आमचे बंधू आणि संजू भाऊ यांच्या पद्धतीने आम्हाला न्याय द्यायचा आहे त्याच्यामध्ये. का त्या लोकांना अन्याय होतोय, ते त्यांना धमक्या देतात त्यांच्या घरी जाऊन वारंवार, का बाबा तो प्लॉट मला नाव लिहून दे, नावावर करून दे, नाही तर तुझ्या मुलाला मारून टाकू किंवा तुझ्या घरी जाऊन धम घरी जाऊन हाणामारी करू, ते असं ते घाबरतात. आणि ते लोक तसे नाही आहेत, ते मराठा समाजाचे लोक आहेत, ते त्याच्यात काही त्यांना ते आवडत पण नाही त्या गोष्टी. पण आमचं म्हणणं आहे का त्या लोकांना ते न्याय मिळाला पाहिजे.
मग त्यांचं असं म्हणणं आहे का ती सरकारी जागा आहे, ते पठाड्याची जागा म्हणून.
सरकारी जागा तर सर ती सगळी सरकारी जागा आहे. सरकारी जागा असेल तर मग ती सगळ्याचीच उठली पाहिजे. नाही ती इवन त्यांचीच नाही, जुने खळे आहेत तिथं आमच्या गावातले. आमचं गाव जे होतं ते पहिलं ते सगळे खळे तिथंच आहेत. आमचे दोघे बंधूला माहिती ते सगळे की ते खळे जुने आहेत तिथं. तर ते खळे असल्यामुळे तुम्ही त्यांनी ते जागावर ते बसलेले आहेत, त्यांचे घर आहेत तिथं, मग तुम्ही त्यांना का बरं हे धमक्या देतात?
हे केव्हापासून प्रकार चालू आहे हा?
हा प्रकार कमी कमी दोन ते तीन महिन्यापासून चालू आहे आणि त्यांचे मुलं अत्यंत घाबरलेले आहेत.
त्यांना काय धमक्या?
ते म्हणले भाऊ जाऊ द्या, सोडून देऊ म्हणे आपण तो प्लॉट, पण आम्हाला नको म्हणे.
आणि आता एवढा प्रकार होत असेल, धमक्या देतात, हे करतात, तर पोलीस प्रशासनाकडे काही तक्रार वगैरे केली?
हां नाही, मी आज सी पी साहेबांना जाऊन भेटतोय. साडेपाच मला वेळ मिळाली आहे. मी साडेपाच वाजता सी पी साहेबांना भेटून ते निवेदन देतो.
पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका एकच आहे, त्यांना त्यांचा प्लॉट मिळवून द्यायचा आणि अन्यायाच्या विरोधात आम्ही कधी पण ठामपणे उभा आहे.
गौतम सोनवणेकडून अं, त्यांची जीवन धोका आहे.
हां, धोका शंभर टक्के.
आपल्याला?
आपलं नाव?
प्रसाद कोते, भाजप जिल्हा सरचिटणीस.